नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crime news, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
उसने दिलेले पैसे परत मिळवून देण्याच्या आमिषाने कथित पत्रकाराकडून नर्सला गुंगीचे औषध पाजून बलात्कार. हात उसने दिलेले पैसे काढून देतो असे आमिष दाखवत कथित पत्रकाराने नर्स म्हणून काम करणाऱ्या विवाहित महिलेला फ्रुटीमध्ये गुंगीकारक औषध पाजून लॉजवर नेऊन जबरदस्तीने शारीरिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी हनुमंत राजकुमार सुरवसे, वय एकोणतीस, राहणार माळीमळा, लोणी काळभोर, तालुका हवेली याच्याविरुद्ध लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी एक्केचाळीस वर्षीय विवाहित महिला कुंजीरवाडी येथील एका हॉस्पिटलमध्ये नर्स म्हणून कार्यरत आहेत. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये आरोपी हनुमंत सुरवसे याने हॉस्पिटलमध्ये शिबिर आयोजित केले होते. त्यावेळी त्याने पीडितेचा मोबाईल क्रमांक घेऊन व्हॉट्सअपवर संपर्क सुरू केला. पुढे दोघांची ओळख वाढत गेली. दरम्यान पीडितेने त्याला ओळखीच्या इसमास हातउसने दिलेल्या वीस हजार रुपयांबाबत सांगितले असता ते पैसे परत मिळवून देण्याचे आश्वासन आरोपीने तिला दिले. दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री सुमारास उसने दिलेले पैसे काढून देतो असे सांगून आरोपीने फिर्यादीला गाडीत बसवले. तिला फ्रुटीमध्ये गुंगीकारक औषध पाजून हवेली तालुक्यातील थेऊर ग्रामपंचायत हद्दीतील वृंदावन लॉजमध्ये नेले. तेथे तिच्यावर जबरदस्तीने शारीरिक संभोग केला. तसेच तिचे कपडे काढून मोबाईल फोनमध्ये विवस्त्र फोटो काढले. फोटो व रेकॉर्डिंग व्हायरल करण्याची धमकी देत आरोपीने पीडितेकडून तीन लाख रुपयांची मागणी केली व त्यातील बत्तीस हजार रुपये घेतले. उर्वरित रक्कम न दिल्यास फोटो व व्हिडिओ व्हायरल करणार तसेच कोणाला काही सांगितले तर महिलांना आणून मारहाण करून पोलीस ठाण्यात ओढून नेण्याची धमकी दिल्याचे फिर्यादीत नमूद आहे. या प्रकरणी पीडितेने फिर्याद दिल्यानंतर हनुमंत सुरवसे याच्याविरुद्ध लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव तपास करीत आहेत.